तर चला मंडळी, आज काहीतरी चविष्ट बनवूया. म्हणजेच काय तर मिक्स व्हेज आपण इथं बनवत आहोत, ते पण पंधरा लोकांच्या प्रमाणामध्ये. वर्षभरामध्ये आपल्या घरी काही ना काही लहान मोठे फॅमिली फंक्शन होत असतात. बर्थडे पार्टी असो, दिवाळीच्या सुट्ट्या असो किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या असो, सगळे एकत्र आल्यावर काहीतरी खास बनायलाच हवं. त्यासाठी आपण हॉटेल स्टाईल अशी मिक्स व्हेज बनवत आहोत. भाज्यांचं योग्य प्रमाण, मसाले कोणते वापरतात, अगदी संपूर्ण सविस्तर recipe आहे. त्यासाठी संपूर्ण recipe बघा, आवडली तर लाईक नक्की करा. पंधरा लोकांच्या प्रमाणासाठी आधी आपण कांद्यांचं प्रमाण आणि टोमॅटोचं प्रमाण असतं ते बघूया. तर दहा मध्यम आकाराचे कांदे, त्यासाठी चार टोमॅटो, अर्धी वाटी लसूण आणि पाच ते सहा अद्रकाचे काप. तर सगळ्यात आधी आपण कांदा आणि टोमॅटोचे काप करून घ्यायचे. एका कढईमध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल मी टाकलेलं आहे आणि कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण एरवी आपण जसे मसाला भाज्या बनवतो आणि हे जिन्नस सॉफ्ट करून घेतो त्याप्रमाणे आता आपण सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा. हलकासा सॉफ्ट झाल्यावर यामध्ये लसूण आणि आपण अद्रक टाकून घ्यायचं आणि टोमॅटो देखील बऱ्यापैकी सॉफ्ट झाल्यानंतर शेवटी आपल्याला टाकायचा असतो. अशा हॉटेल स्टाईल भाजी बनवताना इथं आपल्याला नारळाचा वापर करायचा नाही, म्हणजेच खोबऱ्याचा किस इथं लागणार नाही. फक्त हे सगळे जिन्नस व्यवस्थित आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तर कांदा हा चांगला ऐंशी टक्के सॉफ्ट झाल्यावरच आपण यात टोमॅटो टाकायचा. टोमॅटो बऱ्यापैकी सॉफ्ट झाल्यावर इथं मी आठ ते दहा काजूचे काप देखील टाकलेले आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे. तर काही वेळातच आपलं हे काम देखील झालेलं आहे. बऱ्यापैकी सगळे जिन्नस सॉफ्ट झालेले जाणवतात. तेव्हा एका मोठ्या पसरट ताटामध्ये आपण हे थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. पण त्याआधी आपण आता ज्या भाज्या लागणार आहेत ते बघत आहोत. तर इथं फ्रोझन मटर मी वापरत आहे. या ठिकाणी तुमच्याकडे फ्रेश मटर असतील ते देखील तुम्ही वापरू शकतात. तर वजनी प्रमाणात अडीचशे ग्राम हे मटर आहेत. थोडं कोमट पाण्यात टाकल्यानंतर ते थोड्या वेळात सॉफ्ट होतात. कांदा अशा प्रकारे आपल्याला थोडा जाडसर कापून घ्यायचा आहे. दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे तुम्ही घ्या. चार शिमला मिरची थोड्या जाडसर कापायच्या. त्याचप्रमाणे आपल्याला फ्लॉवर, बटाटा हे देखील जाडसर कापून घ्यायचे आहे. वजनी प्रमाणात फ्लॉवर अडीचशे ग्राम आणि मध्यम आकाराचे तीन मोठे बटाटे मी घेतले आहे. बीन्स देखील वजनी प्रमाणात दीडशे ग्राम आहे आणि अशी लांबोळकी थोडी मोठ्या आकारात कापून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये पुन्हा दोन टेबलस्पून तेल मी घातलेलं आहे आणि फ्लॉवर मी गरम पाण्यातून एकदा काढून घेतली आणि आता आपण ही थोडी परतून सॉफ्ट करून घेऊया. म्हणजे ज्या भाज्या थोड्या सॉफ्ट व्हायला वेळ घेतात त्यांना आपण सुरुवातीला टाकायच्या, कारण अशी हॉटेल स्टाईल भाजी बनवताना या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या नाही, फक्त कच्चापणा काढायचा असतो. तर इथं थोडे कष्ट आपल्याला घ्यावे लागणार आहेत. काही वेळातच बघा तुम्ही इथं फ्लॉवर आणि बीन्स बऱ्यापैकी सॉफ्ट आपल्याला जाणवते. आता आपण यात बटाटे टाकून घेऊया.
व्यवस्थित बटाटे आपण यामध्ये मिक्स करून सॉफ्ट करून घेऊया. तर मंडळी, इथं पाण्याचा वापर अजिबात करू नका. जसे हे वाफेमध्ये होतील तसेच होऊ द्यायचे आहे. मध्ये मध्ये झाकण ठेवून फक्त हलवत आपल्याला या भाज्या सॉफ्ट करायच्या असतात. तर बघू शकता तुम्ही, मस्तपैकी छान या भाज्या सॉफ्ट झालेल्या आहे पाण्याचा न वापर करता. आता मोठ्या ताटात आपण त्या भाज्या काढून घ्यायच्या. पुढच्या भाज्या ज्या राहिल्या आहेत त्या देखील आपल्याला अशाच परतून घ्यायच्या आहे. पुन्हा दोन टेबलस्पून तेल टाकून थोडा जाडसर कापलेला कांदा आपल्याला टाकायचा आहे. नंतर शिमला मिरची टाकूया आणि वाटाणे. आधीच फ्रोझन मटर वापरत आहोत तर ते छानपैकी सॉफ्ट असतातच, म्हणून जास्त वेळ इथं लागत नाही. व्यवस्थित परतून झाकण ठेवून आणि वाफेमध्येच आपल्याला या भाज्या सॉफ्ट करायच्या आहे. पुन्हा सांगते, इथं पाण्याचा वापर करू नका, म्हणजे आपल्याला या भाज्या शिजवायच्या नाही, फक्त भाज्यांचा कच्चापणा इथे आपल्याला काढायचा आहे. त्याच पद्धतीने पुन्हा झाकून वाफेमध्ये तुम्ही बघू शकताय काही वेळातच या भाज्या मध्ये मध्ये हलवत अशा प्रकारे छानपैकी सॉफ्ट जाणवतात. तर आता गॅस बंद करायचा आणि या भाज्या आता बाजूला ठेवायच्या. ताटामध्ये काढलेले जिन्नस आपले थंड झालेले आहे, ते आपण आता मिक्सर जारमधून काढून त्याची पेस्ट करून घेऊया. पण इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही हे लक्षात असू द्या. पाणी न वापरताच अशा प्रकारे याची पेस्ट आपण तयार करायची. फोडणीमध्ये आपण काही खडे मसाले टाकूया. चार ते पाच तेजपत्त्याची पाण्याची तोडून घ्यायची. पाच इलायची घेतली असे, त्याला फोडून घ्यायच्या, चांगला दाबून कुटून वापर करायचा. त्यासोबतच चार लवंग देखील आपण वापरणार आहोत. तर एका मोठ्या कढईमध्ये मी एक वाटीभर तेल टाकलेलं आहे. यासोबत बटर जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका, खूप छान चव येते. आता फोडणीमध्ये जिरं टाकलेलं आहे एक चमचा. जे खडे मसाले मी सांगितले तुम्हाला की तेजपत्ता सोबत फोडून घेतलेल्या इलायची आणि लवंग देखील टाकलेले आहे. हिंग टाकायचा आहे अर्धा चमचा, फोडणीमध्ये टाका, खूप छान चव येते भाजीला. नंतर लसणाच्या काही पाकळ्या टाकलेल्या आहे बारीक चिरून. मिरची घ्यायची आपल्याला पाच ते सहा मिरच्या अशा बारीक कापायच्या आणि टाकायच्या. व्यवस्थित हे जिन्नस परतून घ्यायचे. एक ते दोन मिनटं छान मंद आचेवर परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेला मसाला म्हणजेच कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि काजूची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची. एरवी आपण तेल सुटेपर्यंत परततो त्याप्रमाणे, पण बघा आपण आधी हे छानपैकी तेल टाकून सॉफ्ट केलेलं असतं, त्यामुळे जास्त वेळ इथं लागत नाही. थोडं तेल सुटायला लागलं की इथं आपण मसाले टाकायला सुरुवात करायची. दोन चमचे भाजलेल्या जिऱ्याची पावडर, दोन चमचे धण्याची पावडर आणि सुहाना किचन किंग मसाल्याचा दहा रुपयाचा पाऊच पूर्ण इथं आपल्याला लागणार आहे. यामुळे या भाजीला भन्नाट चव येते. हॉटेल स्टाईल भाजी बनवताना नेहमी तुम्ही या मसाल्याचा वापर करा, खूप भारी भाजी बनते. कमी प्रमाणात बनवायचं असेल तर मसाला कमी प्रमाणात वापरा. आपण आज पंधरा लोकांच्या प्रमाणात बनवत आहोत, त्यासाठी संपूर्ण पॅकेट मी टाकलेलं आहे. आता कश्मीरी लाल मिर्च, जसं तुम्ही तिखट खात असाल त्याप्रमाणे इथं मी चार चमचे टाकलेला आहे. मसाले भाजीचा जो मसाला तुम्ही घरात वापरत आहात तर इथं तो मसाला आपण वापरायचा दोन चमचे. सगळे जिन्नस व्यवस्थित यात परतून घ्यायचे आणि यावेळेस जसे मसाले छानपैकी मिक्स होतात तेव्हा आपण मीठ टाकायचं, म्हणजे तेल लवकर सुटतं भाजीला. तर भाजीच्या प्रमाणानुसार मी अडीच चमचे इथं मीठ वापरलेलं आहे. व्यवस्थित मीठ मिक्स झाल्यावर चांगलं तेल सुटल्यावर आपण यात पाण्याचा वापर करायचा. पाणी आतापर्यंत आपण वापरलेलं नाही. तर पाणी म्हणजे कसं थोडं गरम केलेलंच वापरा. तर पाणी हे आपल्याला थोडं थोडं वापरायचं आहे, असं एकदम पाणी कधीच भाजीला वापरायचं नाही. जसजसं आपण थोडं थोडं गरम पाणी यात टाकतो तसं तसं छान तरंग याला भाजीला सुटत जातं. तर बघा तुम्ही असं छान तरंग सुटायला लागलेला आहे. कारण असं तेल जेव्हा सुटतं, तरंग जेव्हा येतं तेव्हा मसाल्याचा कच्चापणा इथं निघालेला आहे. संपूर्ण मसाला हा तयार असतो. तर असा हा तयार मसाला तुम्ही बनवून फ्रीजरमध्ये स्टोअर देखील करू शकतात. आठ दिवस चांगला राहतो. आणि जेव्हा आपण भाजी बनवायची आहे तेव्हा फक्त गरम पाण्याचा वापर करून हवे ते जिन्नस टाकून मसाले भाजी तुम्ही बनवू शकतात. आता यावेळेस आपल्याला ज्या भाज्या आपण हलक्याशा फ्राय करून घेतल्या आहेत त्या यात टाकायच्या आहे. तर व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या तीन ते चार मिनटं. व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला फक्त इथं पाण्याचा वापर करायचा आहे, कारण आपण मीठ देखील आधीच टाकलेलं असतं. तर पाणी आधी मी सांगितलं की गरम पाणी तुम्ही टाका. तर पाण्याचं प्रमाण असं बघा, भाज्यांच्या प्रमाणानुसार, मसाल्याच्या प्रमाणानुसार इथे पाच ते सहा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. संपूर्ण पाणी टाकल्यानंतर आपण गॅसचा फ्लेम मोठा करायचा, छानपैकी एक मोठी उकळी आणून घ्यायची आणि असं उकळी येते, तरंग सुटतं तेव्हा हिरवीगार कोथिंबीर यावर टाकायची. कसुरी मेथी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कसुरी मेथी देखील टाकू शकतात. आणि अशी ही मस्त आपली हॉटेल स्टाईल भाजी काही वेळातच तयार होते. फक्त स्टेप बाय स्टेप तुम्ही अशी ही बनवा. वर्षभरात काही ना काही कार्यक्रम आपल्याकडे होतच असतात. बर्थडे पार्टी असते, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या आणि काही मित्रपरिवाराचं गेट टुगेदर, काही एक कार्यक्रम असो, अशी मस्त हॉटेल स्टाईल भाजी तुम्ही त्यांना खाऊ घाला, नक्कीच त्यांना आवडेल. आणि तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये. अशा छान छान प्रमाणबद्ध व नवनवीन recipe नेहमी बघण्यासाठी आर आर cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.